नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅप हाईट चार्ट म्हणजेच कॅप हाईट कशी काढायची हे पाहणार आहे. अगदी 2.5 इंचाच्या बाहीपासून अगदी मोठ्या बाहीपर्यंत तुम्ही या इथे या पद्धतीनं कॅप हाईट काढू शकता. तर मी इथे सर्व माहिती जी आहे ती सविस्तरपणे सांगणार आहे. तुम्ही 3-3.5 इंचाच्या बाहीमध्ये कॅप हाईट कशा पद्धतीने काढायची आणि आपली रेग्युलर बाही असते त्याची कॅप हाईट जी असते ती कशी काढायची इथे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला परत कॅप हाईटचा जो शंका आहेत कॅप हाईटविषयी त्या मनात राहणार नाहीत. तर इथे पहा, सर्वात पहिल्यांदा आपण जी 3 आणि 3.5 इंचाची जी बाही असते ते मी तुम्हाला दाखवते. त्याची कॅप हाईट आपण तयार कशी करायची असते ते सांगते. तर बाहीची उंची पहा इथे आहे समजा 3 इंच आणि आपण घेतो 4 इंच. इथे असा हे एक आपला हा बॉक्स झाला इथून इथपर्यंत. तर आपण नेहमी कॅप हाईट घेताना काय करतो पहा, बाही आहे इथे 3 प्लस 1, इथं घेतला आपण 4 इंच. बाहीची घडी आता इथून इथे घडी छातीचा चौथा भाग किंवा मुंडा घेरानुसार इथं तुम्ही बाहीची घडी जी आहे ती काढायची आहे. तर ते कशी, तर बाही कटिंगचे व्हिडिओ मुंडा घेरानुसार मी बरेच दाखवलेले आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलवर जा आणि तिथे तुम्ही पहा. तर इथे मी बाहीची घडी घेतलेली आहे, छातीचा चौथा भाग इथून इथपर्यंत छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. 3 इंचाच्या बाहीमध्ये पहा आपण कॅप हाईट घेताना काय करायचं आहे, इथून इथपर्यंत जे मार्किंग असतं ते मोजायचं आहे. नेहमी आपण काय करतो पहा, इथून इथपर्यंत अशी कॅप हाईट टाकतो 3 3.5 अशी, पण या बाहीमध्ये तसं करायचं नाही. कारण पहा, जर आपण 3 इंचाच्या बाहीमध्ये 3 इंच कॅप हाईट जर टाकली तर इथलं जे अंतर आहे काखेमधलं तर ते राहत नाही किंवा ते जास्त राहतं. तर ते तसं होऊ नये, बाही आपली बिघडू नये म्हणून कशा पद्धतीने घ्यायचं हे सांगते. काही काही कस्टमरला इथलं जे अंतर आहे ते काय लागतं, कमी लागतं, 1 किंवा 0.75 इंच एवढंच अंतर लागतं. म्हणून पहा आपण इथे काय करायचं आहे, अर्धा इंच आपण इथं शिलाई मार्जिन सोडायचं, इथं आपल्याला स्टिच करण्यासाठी लागणार आहे ते. तर इथे एक अशी लाईन ओढायची. लाईन ओढल्यानंतर आपल्याला इथं गॅप हवा आहे 1 इंचाचा.
इथं आपल्याला गॅप किती हवा आहे, 1 इंच, तर घ्यायचं आहे 0.75 इंच. इथून वरती किती घ्यायचं आहे, 0.75 इंच, आणि त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं. म्हणजे तुम्ही 1.5 इंच घेऊ शकता, परंतु मी सांगते तुम्हाला इथं तुम्ही घ्यायचं आहे अंतर 1.25 इंच. तर टोटल हे जे आपलं खालचं शिलाई मार्जिन आहे हे आपण दुमडतो, आपण इथे एक शिलाई देऊन कपडा फोल्ड करतो. तिथून पहा 2 इंच डायरेक्ट घ्या तुम्ही, किती 2 इंच, म्हणजे इथे अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल, इथे अर्धा इंच शिलाईमध्ये जातं आणि राहतं किती 1 इंच. तर त्यासाठी इथून इथंपर्यंत तुम्ही 2 इंच घ्या. यापेक्षाही 2 इंचापेक्षा कमी सुद्धा तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल, 1.5 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. जेव्हा तुम्हाला तिथं अंतर जे आहे इथलं ते 0.75 इंच हवं आहे त्यावेळेस तुम्ही इथं 1.5 इंच सुद्धा अंतर ठेवू शकता. इथे घेतलं आपण 2 इंच, वरून असं घ्यायचं नाही, वरून खाली. आता आपण जर कॅफाईट 3 घेतली असती तर ते इथं आलं असतं, म्हणून पहा इथून अंतर घ्यायचं आहे. तर 2 इंच मी इथं घेतलं आणि एक लाईन ओढली. ठीक आहे, लाईन ओढल्यानंतर आपण पहा इथं 1.5 इंच मार्जिन लागतं, ते 1.5 इंच. आता हे मी नोटबुकवर दाखवते. तर हे झालं आपलं इथं पहा 1.5 इंच, 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं याच्या आतमध्ये. जर ब्लाऊजमध्ये 2 असेल तर छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच करायचं. जेव्हा 2 इंच मार्जिन असेल तेव्हा बाहीची घडी या पद्धतीने टाकायची. 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा फक्त छातीचा चौथा भाग आपल्याला घडीमध्ये टाकायचा आहे. तर 1.5 इंच मार्जिन आहे म्हणून मी इथं आतमध्ये घेतलं 1.5 इंच. इथे 1 इंच घ्यायचं, 1 इंच, एक तिरकी लाईन ओढायची, समसमान आपले 4 भाग झाले पाहिजेत. तर पहा इथे एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट, असं समसमान 4 भाग करायचे. पहिला पॉईंट आहे अर्धा इंच वरती जायचा, दुसरा पॉईंट अर्धा इंच वरती, तिसरा पॉईंट अर्धा इंच खाली यायचा आणि असे आकार द्यायचे. इथे मी आकार दिले. हा पॉईंट 0.25 इंच वरती जायचं आणि पहा या पद्धतीने आकार द्यायचे. हे पानाचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येतो आणि याची जर तुम्हाला माहिती हवी, इथं अर्धा इंच आपण असं डाऊन केलं तर पहा इथून इथं दंडघेर, परत इथं शिलाई मार्जिन, हे झालं, हे अर्धा इंच डाऊन झालं. आता इथून इथंपर्यंत आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन असतं, तर आपण हे बरोबर मार्जिन घालवायचं आहे. आणि हे इथून अर्धा इंच इथं राहतं किती, बरोबर 1 ते 0.75 इंच इथं राहिलं पाहिजे. जर समजा इथं तुमचं अंतर जर जास्त राहिलं तर तुम्ही काय करायचं आहे, कटिंग करताना थोडंसं म्हणजे शिवताना थोडंसं अजून आतून कट करा, म्हणजे इथलं जे अंतर आहे ते बरोबर 1 इंच राहील.
पाऊण इंचसुद्धा राहिलं तरीसुद्धा चालेल, कारण 3 इंचाची बाही जी असते ती जेवढं इथलं अंतर कमी असेल तेवढी खूप छान अशी दिसते आणि बसते सुद्धा. तर या प्रकारे तुम्ही कॅप हाईट काढायची आहे. तर कॅप हाईट पहा, आता आपण कसं पाहिलं, इथून इथंपर्यंत आपण कॅप हाईट टाकली नाही. इथलं जे अंतर आहे 1.5 ते 1.75 इंच घ्या आणि मग तुम्ही जे काही राहील ते आपली कॅप हाईट असणार आहे. अशा पद्धतीने 3-3.5 इंचाच्या बाहीमध्ये कॅप हाईट काढायची आहे. मोठ्या बाहीमध्ये आता आपण पाहूया, 4 आणि 5 इंचाची जेव्हा बाही असते त्यावेळेस पहा कॅप हाईट आपल्याला किती घ्यायची आहे हे मी तुम्हाला सांगते. आता इथे 4 इंच बाही प्लस 1 इंच झाले 5 इंच. तर त्यासाठी आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे इथून इथंपर्यंत 3 इंच, 3 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. परत आपण इथं ही लाईन ओढून घ्यायची. जसं आपण घडी काढली मगाशी, जसं मी घडी सविस्तरपणे तुम्हाला सांगितली त्याच पद्धतीने इथे सुद्धा घडी घ्यायची आहे. इथे हे 1.5 इंच मार्जिन, 1 इंच, एक तिरकी लाईन आपण ओढून घेऊया. या पद्धतीने मी तिरकी लाईन ओढून घेतली आणि आपल्याला काय करायचं आहे, या लाईनचे 4 भाग करायचे असतात. हे 2 पॉईंट वरती, हा तिसरा पॉईंट खाली. जसं आपण इथे आकार दिले त्याच पद्धतीने इथे आकार देणार आहे. पण कॅप हाईट किती घेतली, 3 इंच. इथे कॅप हाईट कशी काढली आपण, इथून इथं मार्किंग करून कॅप हाईट काढली. तर इथं कसं करायचं, इथून इथंपर्यंत, इथून इथंपर्यंत मार्किंग काढायचं आहे. 3 इंच आपल्याला इथं कॅप हाईट घ्यायची आहे 4 आणि 5 इंचाच्या बाहीमध्ये. आणि आकार जसे आपण दिले मगाशी त्याच पद्धतीने आकार द्यायचे. आणि इथे डाऊन करायचं. सविस्तर तुम्हाला जर कटिंग पाहायचं असेल बाहीचं तर तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. हे इथं 1.5 इंच आपलं मार्जिन घ्यायचं. ही झाली आपली बाही तयार. तर 4 आणि 5 इंचाच्या बाहीमध्ये 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची नाही. 4 आणि 5 इंचाची बाही जेव्हा 36 साईजपर्यंत असते, 36 साईज, तेव्हा तुम्ही 3 इंच कॅप हाईट घ्यायचे, 3. आणि 38-40च्या पुढे जेव्हा 4 आणि 5 इंचाची बाही असेल त्यावेळेस 3.5 इंच कॅप हाईट घ्यायचे.
एवढं मात्र इथे लक्षात ठेवा. प्रत्येक साईजमध्ये आपण ही म्हणजे मोठी साईज असेल त्यावेळेस 3.5 इंच घ्यायचं आहे, कारण साईज मोठी असते तेव्हा आपल्याला कॅप हाईट जरा जास्त घ्यावी लागते. 36मध्ये, 32मध्ये, 34मध्ये, 30मध्ये तुम्ही ही जी कॅप हाईट आहे ती फक्त 3च इंच घ्यायची आहे. तर आता आपण 3 इंचाची बाही पाहिली, 4 इंच, 4 ते 5 इंच आणि ही 2.5 इंचापासून तुम्ही 3.5 इंचाच्या बाहीपर्यंत या पद्धतीने कटिंग करायचं. 4 आणि 5 इंचाच्या बाहीचं या पद्धतीने कटिंग करायचं. आता मोठी बाही सांगते. मोठी बाही म्हणजे 6 इंचाच्या पुढे कितीही मोठी तुमची बाही असू द्या, तुम्ही या पद्धतीने कटिंग करा. 6 इंचाच्या पुढे, 6च्या पुढे जेव्हा बाही कोणतीही साईज असो या पद्धतीने कटिंग करायचं. छातीचा चौथा भाग टाकायचा, बाहीची घडी. जेव्हा तुम्हाला मुंडा घेर मोजून बाहीचं कटिंग करायचं नसेल त्यावेळेस तुम्हाला बाहीची घडी काढायची असेल त्यावेळेस छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे 3.5 इंच. किती घ्यायचं आहे? 6 इंचाच्या पुढे जेव्हा बाही असेल त्यावेळेस 3.5 इंच घ्यायचं आहे, कारण जर तुम्ही इथं कमी घेतलं अंतर तर तुमच्या बाहीमध्ये चुन्या येण्याची शक्यता आहे, घोळ येण्याची शक्यता आहे. आता आपण ही लाईन आहे पहा, ही लाईन ओढून घेतली. तर आपण जसं नेहमी आकार देतो त्याच पद्धतीने आता इथं सुद्धा आकार द्यायचे. 1.5 इंच मार्जिन. इथं ही बाही समजा 10 इंचाची आहे तर 1 इंच मिक्स करून 11 इंच झाले. 1 इंच आणि हा जो मुंडा घेर घेतलेला आहे इथे अशी तिरकी लाईन ओढायची. याचे समसमान 4 भाग करायचे, परत अर्धा इंच, अर्धा इंच आणि अर्धा इंच असा आकार दिला. इथं डाऊन करायचं, प्रत्येक बाहीमध्ये डाऊन करायचं आहे, सर्व बाहीमध्ये. दंडघेर, इथंही दंडघेराचं मार्जिन आणि हे असं जोडायचं. आता या बाहीमध्ये फक्त थोडंसं आपल्याला कर्व करायचं, याने सुद्धा तुमच्या बाहीमध्ये जर चुन्या येत असतील तर त्यासुद्धा कमी होतात. तर या पद्धतीने मी तुम्हाला कॅप हाईट कशी काढायची हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.